श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे महाशिवरात्री आणि या महाशिवरात्रीच्या दिवशीच आपल्याला नंदीच्या कानामध्ये दोन शब्द बोलायचे आहेत, त्यासोबतच बैलाला एक वस्तूसुद्धा खायला घालायची आहे. इच्छापूर्तीसाठी आपल्याला या गोष्टी करायच्या आहेत. महाशिवरात्री जी आहे तर ती शिवांसाठी अतिशय खास अशी तिथी मानली जाते. या दिवशी शिवतत्व जे आहे तर ते जास्त क्रियाशील असतं आणि आपण इतर दिवशी काहीही केलं नाही आणि महाशिवरात्री दिवशी वर्षातून फक्त एकदा येते महाशिवरात्री आणि या दिवशी जर शिवांची मनापासून श्रद्धेने आणि निष्ठापूर्वक भक्ती केली, व्रत केले तर याचे जे फळ आपल्याला मिळत असते तर ते शंभर टक्के मिळत असते. कारण शिव जे आहेत तर ते भोळे आहेत आणि म्हणूनच त्यांना आपण भोलेनाथ म्हणतो, जे आपल्या भक्तावरती तत्काळ प्रसन्न होतात आणि परंतु जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर ते तेवढ्याच तत्काळ क्रोधित सुद्धा होतात. महाशिवरात्रीचे बरेचसे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत तर ते सुद्धा तुम्ही पाहू शकता. आता महाशिवरात्री जी आहे तर ती पंचांगानुसार आठ मार्च दोन हजार चोवीसला रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांनी ही महाशिवरात्रीची तिथी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी नऊ मार्चला सायंकाळी सहा वाजून सतरा मिनिटांनी ही तिथी समाप्ती होणार आहे. बघा, कोणतीही तिथी ही आपण उदय तिथीनुसार पकडत असतो, परंतु महाशिवरात्रीची जी उपासना केली जाते तर ती प्रदोष काळी म्हणजे संध्याकाळच्या वेळेला केली जाते आणि यामुळेच जरी ही तिथी नऊ मार्चला संपत असली तरीसुद्धा आठ मार्चला महाशिवरात्री ही साजरी केली जाणार आहे. आणि उद्या आठ मार्च आहे, शुक्रवार आहे. पूजेचा जो शुभ मुहूर्त असणार आहे तर तो संध्याकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटांपासून ते रात्री नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तसेच निश्चित काल जो असतो महाशिवरात्रीच्या पूजेचा जो निश्चित काल आहे तर तो आठ मार्चला उत्तर रात्री बारा वाजून पंचवीस मिनिटांपासून ते उत्तर रात्री एक वाजून तेरा मिनिटांपर्यंत राहणार आहे. आता या दिवशी आपल्याला महादेवांची पूजा करायची आहे, उपासना करायची आहे, आपल्या समस्येनुसार उपाय करायचे आहेत. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावरती आपण वेगवेगळ्या वस्तूसुद्धा अर्पण करत असतो आणि त्यासोबतच आपल्याला एक वस्तू बैलाला सुद्धा खायला द्यायची आहे. तर काय करायचं आहे, गोशाळा जवळ असेल किंवा तुमच्या आजूबाजूला जर कोणाकडे बैल असेल तर ह्या बैलाला तुम्हाला मूठभर का होईना हिरवा चारा खायला द्यायचा आहे. बऱ्याचशा ज्या तिथी आहेत, पौर्णिमा, एकादशी या दिवशी आपण गाईला खायला घालत असतो, परंतु महाशिवरात्रीची जी तिथी आहे तर या दिवशी बैलाला म्हणजे ज्याला आपण नंदी म्हणतो, महेश म्हणतो, तर याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपल्याला माहीत आहे की नंदी जे आहेत तर ते शिवलोकाचे द्वारपाल सुद्धा आहेत आणि त्यांच्या परवानगीशिवाय कोणीही महादेवापर्यंत पोहोचत नाही. त्यामुळे महादेवांची तर आपल्याला पूजा करायचीच आहे, पण त्यासोबत आपल्याला नंदीला म्हणजेच बैलाला सुद्धा विसरायचं नाही आणि म्हणूनच बैलाला आपल्याला मूठभर हिरवा चारा खायला घालायचा आहे किंवा तुम्ही एक छोटीशी चपाती करा, त्याला आपल्याला तूप लावायचं आहे आणि त्यावरती एक गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि हा सुद्धा घास तुम्ही त्या बैलाला खायला देऊ शकता. यानंतर प्रत्येक शिवमंदिरामध्ये बघा नंदी हा असतोच, त्यामुळे आपल्याला नंदीच्या कानामध्ये आपली इच्छा सुद्धा बोलायची आहे आणि ती कशा प्रकारे बोलायची आहे तर शिवमंदिरामध्ये आपल्याला जायचं आहे. त्यानंतर शिवांची आपल्याला पूजा करायची आहे, शिवलिंगाची पूजा करायची आहे. शिवलिंगावरती आपल्याला बेलपत्र, चंदन, भस्म, पांढरं फूल, त्यासोबतच तुम्ही धोत्र्याचं फळ अर्पण करू शकता. तर या वस्तू अर्पण करायच्या आहेत आणि यानंतर आपल्याला नंदीची सुद्धा पूजा करायची आहे. कारण जर नंदीची पूजा केली नाही तर महादेवांची पूजा सुद्धा पूर्ण होत नाही. त्यामुळे आपल्याला महादेवांच्या पूजेसोबत नंदीलाही विसरायचं नाही, तर नंदीची सुद्धा पूजा करायची आहे. नंदी जो आहे तर तो भगवान शिवांच्या खास गणांपैकी एक आहे. तसेच महादेवाचे वाहन सुद्धा नंदी आहे. भक्ती आणि शक्तीचे प्रतीक म्हणजे नंदी आहे. आणि धार्मिक ग्रंथानुसार अनेकदा महादेव जेव्हा ध्यानामध्ये मग्न असायचे तर तेव्हा महादेवांनी नंदीला आशीर्वाद दिला होता की जर एखाद्या भक्ताने त्याची मनोकामना त्याच्या कानामध्ये सांगितली तर ती माझ्यापर्यंत पोहोचेल. म्हणजे महादेव जर ध्यानामध्ये असतील आणि एखाद्या भक्ताने जर नंदीच्या कानामध्ये इच्छा सांगितली तर ती महादेवांपर्यंत तत्काळ पोहोचेल. आणि जेव्हा जेव्हा महादेव हे ध्यान साधनेत असायचे, मग्न असायचे, तर तेव्हा तेव्हा माता पार्वती तिची इच्छा नंदीच्या कानात सांगत असे. आणि म्हणूनच आजही बरेच लोक आपली इच्छा ही नंदीच्या कानामध्ये बोलत असतात. त्यामुळेच आपल्याला सुद्धा आपली इच्छा ही नंदीच्या कानामध्ये सांगायची आहे. आपण प्रथम नंदीची पूजा करायची आहे, नंदीसमोर एक दिवा लावायचा आहे, नंदींची आरती करायची आहे आणि कोणाशी काहीही न बोलता, कोणालाही आपली इच्छा न सांगता, कोणीही ऐकणार नाही अशा पद्धतीने आपल्याला आपली इच्छा ही नंदीच्या कानामध्ये सांगायची आहे. नंदीच्या डाव्या कानामध्ये आपल्याला सर्वप्रथम दोन शब्द बोलायचे आहेत आणि ते दोन शब्द म्हणजे हरि ओम. म्हणजे नंदीची अगोदर तुम्ही पूजा करा, दिवा लावा, आरती करा, त्यानंतर त्याच्या डाव्या कानामध्ये हरि ओम असं बोला आणि यानंतर तुमची जी इच्छा आहे तर ती इच्छा सांगायची आहे. ही इच्छा गुप्त असावी, ती कोणालाही इतर सांगायची नाही. आणि त्यानंतर नंदीसमोर आपल्याला प्रसाद ठेवायचा आहे, नंदींना नमस्कार करायचा आहे. इच्छा कोणतीही असू शकते, आर्थिक समस्या असेल, पैशासंबंधीची असेल, आजारासंबंधीची असेल, नोकरी संबंधीची, व्यवसायासंबंधी, अशी कोणतीही तुमची इच्छा असू शकते. आणि ही इच्छा नंदीच्या कानात सांगितल्यामुळे ती नंदींमार्फत महादेवांपर्यंत पोचत असते. महाशिवरात्रीच्या दिवसभरात तसेच रात्री बारापर्यंत तुम्ही कधीही हा जर उपाय केला तरीसुद्धा चालेल.